केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री ई बस योजनेतून Kolhapur महापालिकेला शंभर ई बसेस मंजूर झाले आहेत. त्यासाठी पायाभूत सुविधा उभारण्याचं काम बुद्ध गार्डन इथल्या यंत्रशाळेत सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील पायाभूत सुविधांची कामं डिसेंबर अखेर पूर्ण करावीत, असे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिले. गेल्याच आठवड्यात या प्रकल्पासाठी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. पीएम ई बस योजनेतून मंजूर झालेल्या शंभर इलेक्ट्रिक बसेसच्या अनुषंगानं पायाभूत सुविधा उभारण्याचं काम सध्या गतीनं सुरू आहे. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी गुरुवारी या कामकाजाचा आढावा घेतला. एल टी वीज वाहिनीचं काम पूर्ण होत आलंय. चार्जिंग स्टेशन उभारणीला वेग द्यावा. त्यातील सिव्हिल वर्कचं पॅनल आणि मीटर रूमचं काम दहा दिवसात पूर्ण करावं. एल टी लाईनचे दोन ट्रान्सफॉर्मर आणि ब्रेकर पॅनल पंधरा दिवसात बसवून कार्यान्वित करण्याच्या सूचना प्रशासकांनी ठेकेदाराला दिल्या. तसंच बुद्ध गार्डनच्या दक्षिण बाजूला असणारी संरक्षक भिंत दुरुस्त करण्यासाठी आरोग्य विभागाच्या स्क्रॅपचा लिलाव करावा. पहिल्या टप्प्यातील इलेक्ट्रिक बसेस सुरू होण्यासाठी चौदा चार्जिंग स्टेशनची उभारणी करावी. डेपोची सिव्हिल कामं आणि एल टी एच टी विद्युत लाईन कामं डिसेंबर अखेर पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित ठेकेदाराला दिल्या.